चिपळूण शहरातील दादरमोहल्ला मुरादपूर रोड येथील आयशा मद्रसा व ताजुद्दीन अपार्टमेंट समोर मध्यरात्री 2 वाजता काही लोक हातात चाकू वगैरे घेऊन संशयितरित्या फिरताना आढळून आले. पाहणाऱ्यांनी त्यांचे दुरून फोटो काढून घेतले. रात्र असल्याने स्पष्टपणे फोटोमध्ये दिसून येत नाहीत. चिपळूणमध्ये अशा रीतीने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी वेळीच लक्ष द्यावे, तपास करावा अशी मागणी नागरिक करीत आहेत. कोकण समाचार न्यूज चॅनल, जमालुद्दीन बंदरकर.